आज तीन मार्च दोन हजार चोवीस बुधवार, फाल्गुन मास कृष्ण पक्ष, तिथी नवमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भाजपाला चार हजार सहाशे सतरा कोटींचा दंड भरावा लागेल. निवडणूक विधानसभेची असो किंवा लोकसभेची, विरोधकांना मदत करणाऱ्या पाठीराख्यांवर इन्कम टॅक्स ईडीच्या धाडी पडल्याच म्हणून समजा. भाजपाने गैरमार्गाने प्रचंड माया व धनसंपत्ती गोळा केली आहे. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर करून जी लूटमार केली त्यातून निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून साधारण आठ हजार कोटी रुपये आपल्या खात्यात जमा केले. ही सर्व पाच सहा वर्षातील कमाई आहे. काँग्रेसच्या खात्यात पुरे तीनशे कोटी नाहीत, त्यांना एक हजार आठशे तेवीस कोटी रुपये भरण्याचे फरमान, पण आठ हजार कोटीवाल्या भाजपाला सर्व गुन्हे माफ. कर भरण्यासाठी जो नियम व न्याय काँग्रेसला लावला तोच नियम भाजपाला लावला तर त्यांच्याकडून चार हजार सहाशे सतरा कोटींचा दंड वसूल करावा लागेल. पण इन्कम टॅक्स भाजपाला नोटीस पाठवायला तयार नाही. हा एक प्रकारे राजकीय कर दहशतवाद आहे असं ठाकरे गटाने म्हटलं आहे. माझगाव डॉकमध्ये भरती सुरू, परीक्षेचे नो टेन्शन, मुलाखतीमधूनच होणार उमेदवाराची निवड. माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडकडून बंपर भरती प्रक्रिया राबवली जाते. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची संधी आहे. तीन एप्रिल दोन हजार चोवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. माझगाव डॉक डॉट इन या साईटवर जाऊन तुम्ही भरतीसाठी अर्ज करू शकता. ही भरती प्रक्रिया विविध पदांसाठी पार पडत असल्याने शिक्षणाची अट देखील पदानुसार लागू करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेची सर्वात विशेष बाब म्हणजे थेट मुलाखतीमधूनच उमेदवाराची निवड केली जाईल. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना तीनशे रुपये फीज ही भरावी लागणार आहे. काँग्रेसलाच देणगी मिळत असल्याने त्रस्त झालेल्या वाजपेयींनी आणलं होतं विधेयक. एकोणीसशे बासष्ट साली देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते. त्यावेळी जनसंघ हा एक मोठा पक्ष नव्हता. त्याला मिळणारी देणगी मर्यादित होती. अटल बिहारी वाजपेयी तरुण नेते होते. आपल्या भाषणामुळे ते प्रसिद्ध होते. वाजपेयी एकोणीसशे बासष्ट मध्ये राज्यसभेवर निवडून आले. पंडित दीनदयाल उपाध्याय यांना वाजपेयी संसदेत असावे असं वाटत होतं. स्वातंत्र्यानंतरच्या काळात छोट्या पक्षांना पैशांची कमतरता भासायची. काँग्रेस एकमेव मोठा पक्ष होता. अनेक उद्योगपती काँग्रेस पक्षालाच देणगी द्यायचे. जनसंघाला देखील कमी पैशामुळे झगडावं लागत होतं. एकोणीसशे बासष्ट मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांनी राज्यसभेत एक प्रायव्हेट मेंबर विधेयक आणलं. यामध्ये कंपनी ऍक्ट नाईन्टीन फिफ्टी सिक्स मध्ये दुरुस्ती करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता. व्हीव्हीपॅट पावत्यांची शंभर टक्के मोजणी होणार, सुप्रीम कोर्टाची निवडणूक आयोगाला नोटीस. मतदानात पारदर्शकता राहावी यासाठी ईव्हीएमला जोडलेल्या व्हीव्हीपॅट मशीनमधील पावत्यांची शंभर टक्के मोजणी करावी अशी मागणी होऊ लागली आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म या संस्थेने याबाबत याचिका दाखल केली. यावर सुनावणी करताना सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला नोटीस पाठवली असून याबाबत त्यांचं मत मागवलं आहे.
सध्याच्या नियमानुसार प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा क्षेत्रातील कोणत्याही पाच ईव्हीएम मशीनमधून व्हीव्हीपॅटची म्हणजेच voters verified paper audit trail पावत्यांची मोजणी केली जाते. प्रत्येक ईव्हीएम मशीनमधली व्हीव्हीपॅट पावत्यांची मोजणी करण्यासाठी अधिक अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती केल्यास हे काम केवळ पाच ते सहा तासात पूर्ण होऊ शकेल, असा युक्तिवाद एडीआरने केला आहे. एक दोन नव्हे, तब्बल तीस रुपये पन्नास पैशांनी गॅस सिलेंडर स्वस्त. काय आहेत नवे दर? एक एप्रिल दोन हजार चोवीस या नव्या महिन्यापासून गॅस सिलेंडरचे दर तीस रुपये पन्नास पैशांनी कमी झाले आहेत. अर्थात ही घट घरगुती गॅस सिलेंडरवर लागू नसून ती व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठीच लागू करण्यात आली आहे. ही महत्त्वाची बाब आहे. एकंदर आकडेवारी पाहिली असता मार्च महिन्यामध्ये हे दर पंचवीस पॉईंट पन्नास रुपयांनी वाढले होते, तर फेब्रुवारी महिन्यात गॅसचे दर चौदा रुपयांनी वधारले होते. जानेवारी महिन्यात ही वाढ अवघ्या दीड रुपये इतकी होती. दरम्यान व्यावसायिक वापरातील गॅस सिलेंडरच्या दरात सातत्याने वाढ आणि त्यानंतर आता एप्रिल महिन्यात मोठी घट झालेली असतानाच घरगुती वापरातील गॅस सिलेंडरचे दर मात्र जैसे थे आहेत. निवडणुकीच्या वर्षात घर खरेदीदारांना मोठा दिलासा, महाराष्ट्र सरकारचा महत्त्वाचा निर्णय. घर खरेदीदार आणि बांधकाम व्यावसायिकांना दिलासा देत महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी रेडी रेकनर दरात वाढ न करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. आगामी लोकसभा आणि त्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल उचलण्यात आले आहे. नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यभरातील स्थावर मालमत्तांच्या पुनर्गणना केलेल्या दरांमध्ये कोणतीही वाढ होणार नाही. सध्याचे दर कायम ठेवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने जारी केलेल्या निर्देशिकानुसार आहे. काँग्रेसला सतराशे कोटी रुपयांच्या वसुलीसाठी जबरदस्ती करणार नाही, इन्कम टॅक्स विभागाचं सुप्रीम कोर्टात स्पष्टीकरण. कर सवलत नाकारत कर वसुली आणि दंडापोटी काँग्रेसला इन्कम टॅक्स विभागानं तब्बल सतराशे कोटी रुपयांच्या थकबाकीची नोटीस बजावली होती. पण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच इन्कम टॅक्स विभागानं हे पाऊल उचलल्यानं काँग्रेसनं थेट कोर्टात धाव घेतली. दरम्यान सध्याच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला सतराशे कोटी रुपयांच्या वसुलीसाठी जबरदस्ती करणार नाही, असे स्पष्टीकरण इन्कम टॅक्स विभागानं कोर्टात दिलं आहे. आणि त्याचबरोबर हे प्रकरण जूनमध्ये सुनावणीसाठी घेण्याची विनंती यावेळी विभागाकडून करण्यात आली. I T विभागाचे म्हणणे आहे की निवडणुकीदरम्यान कोणत्याही पक्षासाठी समस्या निर्माण करू इच्छित नाही. स्पर्धा परीक्षांचे वेळापत्रक बदलले, वयोमर्यादेच्या काठावरील परीक्षार्थींना मोठा फटका. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. यामध्ये अठ्ठावीस एप्रिल रोजी होणारी महाराष्ट्र राज्य पत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, तर एकोणीस मे रोजी होणाऱ्या समाज कल्याण अधिकारी गट ब व इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या परीक्षांचा समावेश आहे. यू पी एस सी मार्फत होणाऱ्या परीक्षा देखील पुढे ढकलल्या गेल्या आहेत. या परीक्षांच्या सुधारित तारखा नंतर जाहीर होणार आहेत. कोरोना काळात दोन वर्ष परीक्षा थांबल्याने अनेकांची संधी हुकली आहे. आता ही परीक्षा पुढे गेल्याने परीक्षार्थींच्या अभ्यासाचे वेळापत्रक कोलमडणार आहे. त्याचबरोबर या परीक्षांसाठी ठराविकच संधी व वयाची मर्यादा असते. वय वाढत गेल्याने जे परीक्षार्थी वयोमर्यादेच्या उंबरठ्यावर आहेत अशांना परीक्षा पुढे गेल्याचा फटका बसणार आहे. वीज दरवाढीचा शॉक, उन्हाळ्यात येणार भरमसाठ बिल. आयोगाने मागील वर्षी महावितरणाच्या वीज दरवाढीला मंजुरी दिली होती. ही दरवाढ आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस या दोन वर्षाकरिता आहे. त्यामुळे मागील वर्षी एक एप्रिल दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात जवळपास तीन टक्के वीज वाढ करण्यात आली. तर एक एप्रिल दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षापासून ही दरवाढ सहा टक्के लागू करण्यात आली. दोन वर्षासाठी लादलेली ही दरवाढ ग्राहकांच्या खिशाला मोठी कात्री लावणारी ठरणार असून उन्हाळ्यात विजेचा वापर वाढणार असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी कात्री बसणार आहे. चीननं अरुणाचल प्रदेशातील नावं बदलली. भारतानं म्हटलं हा चीनचा मूर्खपणा आहे. अरुणाचल प्रदेशातील ठिकाणांची नावं बदलण्याचा अतिरेकीपणा चीननं कायम ठेवला असून काल तीस ठिकाणांची चौथी यादी चीनकडून प्रसिद्ध करण्यात आली होती. यानंतर आता भारतानं यावर प्रतिक्रिया दिली असून चीननं आपला हा मूर्खपणा कायम ठेवला असून हा मूर्खपणा भारत कदापि खपवून घेणार नाही असं भारतानं चीनला खडसावलं आहे. भारताचे परराष्ट्र विभागाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी म्हटलं की भारताच्या अरुणाचल प्रदेश या राज्यातील ठिकाणाचं नामांतरण करण्याचे मूर्खपणाचे प्रयत्न चीनने कायम ठेवले असून आम्ही या प्रयत्नांचा ठामपणे विरोध करतो. चीनकडून या भागातील नावं बदलणारी पहिली यादी सन दोन हजार सतरा मध्ये आणली होती. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये पंधरा जागांच्या नामकरणाची यादी जाहीर केली होती. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये अकरा जागांची यादी तर आता दोन हजार चोवीस मध्ये तीस जागांची नावं बदलल्याची यादी जाहीर केली. पुढील वर्षी कोणकोणत्या देशात मंदी येणार? अहवालात भारताला मिळालं शून्य स्थान. Franklin Templeton world wide recession probability नावाने एक अहवाल तयार केला आहे. यामध्ये कोणत्या देशात मंदीची शक्यता किती आहे हे सांगण्यात आले आहे. या अहवालात भारताच्या समोर शून्य टक्के असे लिहिण्यात आले आहे. तर अनेक विकसित देशांमध्ये परिस्थिती चिंताजनक असल्याचं समोर आलं आहे. चिंताजनक स्थिती असलेल्या देशामध्ये अमेरिका, ब्रिटन, जर्मनी आणि फ्रान्स या देशांचा समावेश असल्याची माहिती अहवालात देण्यात आली आहे. भारतासाठी पुढील काळ चांगला असल्याची माहिती या अहवालात देण्यात आली आहे. भारतात कोणत्याही प्रकारे मंदी येण्याची शक्यता नसल्याचं सांगण्यात आलंय. जीएसटी बिलासाठी अतिरिक्त पैशांची मागणी. वस्तू खरेदीनंतर पक्के बिल पाहिजे असल्यास जीएसटीचे पैसे अतिरिक्त द्यावे लागतील असा कांगावा काही व्यापारी व दुकानदार ग्राहकांकडे करत आहेत. मात्र हा प्रकार नियमाला धरून नसून वस्तूंची विक्री किंमत निर्धारित करताना त्यामध्ये जीएसटीची रक्कमही समाविष्ट असते. पण काही व्यापारी व दुकानदारांकडून ग्राहकांची फसवणूक झाल्याचे समोर येत आहे. असे घडल्यास ग्राहक जीएसटी विभागाकडे रीतसर तक्रारही करू शकतो. यासाठी ऑनलाईन टोल क्रमांक व ॲपही उपलब्ध असून त्याचा नागरिक लाभ घेऊ शकतात. तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या माहिती स्थळांवर जाऊन तक्रार नोंदवू शकता. विमान प्रवाशांसाठी दिलासा, आता लेट असलेल्या विमानात ताटकळत बसण्याची गरज नाही. आता विमान प्रवाशांना उड्डाणाआधी तासनतास ताटकळत बसण्याची गरज नाही. नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोने नवीन मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. बीसीसीएसने महासंचालक झुल्फिकार हसन यांनी सोमवारी नवीन मार्गदर्शक सूचनांची माहिती देताना सांगितलं की विमान उड्डाणाच्या नवीन मार्गदर्शक सूचना लागू करण्यात आल्या आहेत. विमान उड्डाणासंदर्भातील नवीन मार्गदर्शक तत्त्वे तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एअरलाइन्स आणि विमानतळ ऑपरेटरसाठी जाहीर करण्यात आली होती आणि ती आता लागूही करण्यात आली आहे. पक्षात या नाहीतर जेलमध्ये जा, आपच्या आणखीन या चार नेत्यांना होऊ शकते अटक. माझ्या जवळच्या लोकांच्या माध्यमातून मला भाजपामध्ये प्रवेश करण्याचा दबाव आणला जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. आम आदमी पक्षाच्या चार मोठ्या नेत्यांना जेलमध्ये टाकलं जाईल आणि पुढच्या काही दिवसांमध्ये माझ्या खासगी निवासस्थानी ईडीची रेड होईल. माझं कुटुंब आणि नातेवाईकांच्या घरीही छापा पडू शकतो. आमच्या सगळ्यांना समन्स पाठवलं जाईल आणि पुन्हा अटक केली जाईल, अशी शंका आतिशी यांनी बोलून दाखवली. आतिशी यांनी पुढे सांगितले की येणाऱ्या दोन महिन्यात लोकसभा निवडणुकीच्या अगोदर आपच्या चार नेत्यांना अटक करण्याचं नियोजन केलं जात आहे. माझ्यासह सौरभ भारद्वाज यांना अटक होऊ शकते, तसेच दुर्गेश पाठक आणि राघव चड्ढा यांनाही अटक होऊ शकते, असं त्यांनी सांगितलं. पोलीस भरतीसाठी एसईबीसीचे दाखले मिळण्याचा मार्ग खुला. मराठा समाजातील तरुण तरुणींना सरकारच्या दप्तर दिरंगाईमुळे एसईबीसीचे दाखले मिळत नव्हते. त्यातच पोलीस भरतीसाठी अर्ज भरण्याची मुदत एकतीस मार्च होती. त्यामुळे दाखल्याअभावी अनेक तरुण तरुणी या भरतीला मुकणार होते. या संदर्भात सकाळने आवाज उठवला होता. त्याची दखल घेत शासनाने भरतीसाठी अर्ज करण्याची मुदत पंधरा एप्रिल पर्यंत वाढवली आहे. त्याचबरोबर दाखले देण्यासाठीची कार्यवाहीही आजपासून सुरू केली आहे. त्यामुळे भरतीसाठी इच्छुक असणाऱ्यांचा जीव भांड्यात पडला आहे. महाराष्ट्रात एप्रिल मे महिन्यात पंतप्रधान मोदींच्या सभांचा धडाका, हे नेतेही वेधणार लक्ष. महाराष्ट्र देशाच्या राजकारणात अतीव महत्त्वाचं स्थान आहे. देशाची आर्थिक राजधानी स्थिरावलेल्या याच महाराष्ट्रात खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींसुद्धा लक्ष देताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीचं वर्ष सुरू झाल्यापासूनच पंतप्रधानांनी राज्यातील काही महत्त्वपूर्ण प्रकल्पांचे लोकार्पण केलं तर काही ठिकाणी सभांना हजेरी लावली. येत्या काळातही निवडणुकांच्या रणधुमाळीत सातत्याने पंतप्रधान मोदी महाराष्ट्रात हजेरी लावताना दिसणार आहेत. उपलब्ध माहितीनुसार एप्रिल आणि मे महिन्यात राज्यात पंतप्रधान मोदींच्या सभांचा धडाका पाहायला मिळणार आहे. एप्रिल आणि मे महिन्यात राज्यात मोदींच्या दहा सभा होणार आहेत.
पीएफच्या नियमात झाला मोठा बदल, नोकरदारांचा झटक्यात मिटला ताण. एक एप्रिल पासून ईपीएफओने खातेदारांना मोठी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आता पीएफ ट्रान्सफर करण्याची झंझट संपली. जर एखादा पीएफ खातेधारक नोकरी बदलत असेल तर त्याचे पीएफ आपोआप हस्तांतरित होईल. त्यासाठी खातेदाराला धावपळ करण्याची, कागदपत्र जमा करून प्रक्रिया पूर्ण करण्याची गरज उरणार नाही. पीएफ हस्तांतरित करण्यासाठी त्याला फॉर्म क्रमांक एकतीस भरण्याची गरज नाही. या सुविधेमुळे पीएफ खातेदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुंबईकरांसाठी मोठी बातमी, मोनोची प्रवासी क्षमता वाढणार, काय आहे प्लॅन? मोनो सुरू होऊन कित्येक वर्ष लोटली, मात्र तरीही अजून प्रवाशांचा हवा तसा प्रतिसाद मोनोला लाभला नाहीये. मोनो एक प्रकारे प्रशासनासाठी पांढरा हत्ती ठरलाय. मोनोची प्रवासी क्षमता आता वाढण्याची शक्यता आहे. एम एम आर डी एने दहा मोनो ट्रेन खरेदी करत असून त्यापैकी दोन गाड्या मुंबईत नुकत्याच दाखल झाल्या आहेत. त्यामुळे मोनोच्या प्रवासी क्षमतेत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सध्या चेंबूर ते संत गाडगे महाराज चौक या मार्गावर दहा गाड्या असून पंधरा मिनिटाला एक याप्रमाणे एकशे बेचाळीस फेऱ्या चालवल्या जात आहेत. प्रवाशांना मोनोसाठी पंधरा मिनिटे ताटकळत राहावे लागते. प्रवाशांचा हा वेळ कमी करण्यासाठी प्रशासनाने वर्षभरापूर्वी प्रत्येकी चार डब्यांच्या दहा गाड्या खरेदी केल्या आहेत. गुगल ड्राईव्ह वापरताय, मग धोक्याचा इशारा तुमच्यासाठी. युजरचा डेटा गुगलवर सेव्ह करणे अत्यंत सोपे जाते. जेव्हा पाहिजे तेव्हा हा डेटा मिळवता येतो. अगदी फोटोपासून ते मेसेजपर्यंत भरपूर डेटा या सेव्ह करता येतो. परंतु हा डेटा लीक झाल्यास मोठा फटकाही बसू शकतो. गुगल ड्राईव्ह वापरणाऱ्यांनी स्पॅमपासून सावधान राहण्याचा इशारा दिला आहे. गुगल ड्राईव्ह वापरणारे हॅकिंगला बळी पडू शकतात. सर्वसामान्य युजर्स मालवेअर किंवा फिशिंग अटॅकलाही बळी पडू शकतात, असं गुगलने म्हटलं आहे. गुगल ड्राईव्हवर गुगल अकाउंट युजर्सला एक संशयास्पद फाईल पाठवली जात असून काही युजर्सनी याबाबत तक्रारही केली आहे. राज्याच्या या भागात उष्णतेचा येलो अलर्ट, हवामान विभागाचा चिंता वाढवणारा इशारा. एकीकडे सूर्याचा प्रकोप सुरू असताना दुसरीकडे राज्यात वादळी पावसाचाही अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्याच्या नगरमधील जेऊर इथे देशातील सर्वाधिक बेचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट येत्या काही दिवसात अडचण वाढवताना दिसेल. भर उन्हाळ्यात अवकाळीचे सावट असल्यामुळे उकाडा आणखीन जाणवेल. राज्याच्या धाराशिव, नांदेड, लातूरमध्ये उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर विदर्भाच्याही बहुतांश भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. सर्वसामान्यांच्या कर्जाचा हप्ता कमी होणार, रेपो रेटबाबत काय निर्णय होणार आहे? भारतीय रिझर्व्ह बँकची चलन विषयक समिती बैठक तीन ते पाच एप्रिल या कालावधीत पार पडणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या नव्या आर्थिक वर्षातील ही पहिली एम पी सी ची बैठक असेल. आरबीआय गव्हर्नर शक्तिकांत दास यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीतून रेपो दरात कपात होण्याची लोकांची अपेक्षा आहे. रेपो दरात कपात केल्यामुळे लोकांच्या कर्जाचा ई एम I कमी होईल, पण आरबीआयने बराच काळ रेपो दरात कपात केलेली नाही. यामुळे यंदाची आरबीआय पॅनल रेपो रेटमध्ये कोणताही बदल करणार नाही अशी आशा अनेक तज्ज्ञांना आहे.
विक्रमी उच्चांकांनंतर शेअर बाजारात घसरण. सेन्सेक्स त्र्याहत्तर हजार नऊशे वर बंद. कोणते शेअर्स वधारले? मंगळवारी शेअर बाजारात घसरण दिसून आली. कमकुवत जागतिक संकेतामुळे ही घसरण झाली. सेन्सेक्स त्र्याहत्तर हजार नऊशे तीन आणि निफ्टी बावीस हजार चारशे त्रेपन्न वर बंद झाला. बँकिंग आणि I T क्षेत्रातील विक्रीमुळे बाजारात दबाव होता, तर ऑटो आणि मेटलमध्ये खरेदी झाली. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. Pm Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.